कानपूर हादरलं, दुसऱ्या पत्नीची निर्घृण हत्या. 4 दिवसांपूर्वीच सासरी गेली होती रोशनी. कधीकधी एखादी बातमी फक्त बातमी राहत नाही, ती समाजाच्या अंगावर ओरखडे उमटवते, ती स्त्रीच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उभं करते आणि ती आपल्याला हादरवून सोडते. आज आपण ज्या घटनेबद्दल बोलणार आहोत ती अशीच एक हादरवणारी, मन सुन्न करणारी घटना आहे. ही गोष्ट आहे उत्तर प्रदेशातील कानपूर शहरातील. एक अशी गोष्ट जिथे लग्न, विश्वास, संसार आणि सुरक्षितता सगळंच रक्तात माखलेलं आढळलं. 4 दिवस, फक्त 4 दिवसांपूर्वी माहेरातून सासरी गेलेली एक महिला आणि 4 दिवसांनंतर तिचा मृतदेह बंद घरात सापडतो. दाराला कुलूप, फोन बंद आणि आतमध्ये पडलेला मृतदेह पाहून हादरलेला भाऊ. ही कथा आहे रोशनी नावाच्या एका महिलेची आणि तिचा पती संजय कुमार, जो आधीच एका स्त्रीच्या मृत्यूचा आरोपी होता. घटना नेमकी घडली तरी काय? ही घटना घडली आहे कानपूरच्या रेवना परिसरात. सामान्य मध्यमवर्गीय वस्ती, आजूबाजूला लोक, घरं. पण याच परिसरातील एका घरात 4 दिवसांपासून मृत्यू दडलेला होता. रोशनी, वयाने तरुण, आयुष्य पुन्हा सुरू करण्याचं स्वप्न पाहणारी. सुमारे एक वर्षापूर्वी तिचं लग्न संजय कुमारशी झालं होतं. हे संजयचं दुसरं लग्न होतं. पहिल्या पत्नीने त्याच्या छळाला कंटाळून आत्महत्या केली होती. त्या प्रकरणात संजय तुरुंगातही गेला होता. नंतर तो जामिनावर सुटला आणि समाजाच्या नजरेत पुन्हा सुधारलेला बनून उभा राहिला. पण प्रश्न असा आहे, जो माणूस एका स्त्रीचा जीव घेण्यास कारणीभूत ठरतो तो खरंच बदलतो का? रोशनीचं आयुष्य लग्नानंतर कसं होतं? लग्नानंतर सुरुवातीचे काही दिवस ठीक होते, पण हळूहळू संजयचा खरा चेहरा समोर येऊ लागला. रोशनीच्या काकांच्या म्हणण्यानुसार लग्नापासूनच संजय तिचा मानसिक आणि शारीरिक छळ करत होता. शब्दांनी जखमा, संशय, मारहाण, अपमान. रोशनी अनेकदा माहेरी येत असे आणि राहत होती भावा राहुलकडे, कारण तिथे तरी ती सुरक्षित होती. ती अनेकदा म्हणायची, मी तिथे राहू शकत नाही, पण समाज, लोक आणि नातेसंबंधांचा दबाव. 4 दिवसांपूर्वी नेमकं काय घडलं? घटनेच्या 4 दिवस आधी संजय स्वतः रोशनीला भेटायला तिच्या माहेरी गेला. तो म्हणाला, मी बदललो आहे, मला तुझ्यासोबत राहायचं आहे, आपण संसार करूया. कदाचित रोशनीला वाटलं असेल, यावेळी खरंच बदल झाला असेल. भावा राहुलनेही विचार केला, नवरा आहे, शेवटी संसार करायलाच हवा. आणि रोशनी सासरी गेली. ती शेवटची वेळ. जिवंत. फोन बंद, दाराला कुलूप आणि संशय. 4 दिवस झाले रोशनीचा फोन लागत नव्हता. भावा राहुलला संशय आला, बहीण इतके दिवस फोन न उचलणं हे सामान्य नव्हतं. तो थेट संजयच्या घरी गेला, पण तिथे दाराला कुलूप होतं, घर बंद, संजय गायब. राहुलने आसपास चौकशी केली, कोणालाही काहीच माहिती नव्हती. त्याने तत्काळ नातेवाईक आणि पोलिसांना कळवलं. दार उघडताच जे दिसलं ते शब्दात मांडणं कठीण आहे. पोलिसांनी कुलूप तोडलं आणि आत घरात जमिनीवर पडलेला रोशनीचा मृतदेह, डोक्यावर गंभीर जखमा, रक्त सुकलेलं आणि बाजूला पडलेला फ्राईंग पॅन. पोलिसांच्या प्राथमिक तपासात स्पष्ट झालं, रोशनीला फ्राईंग पॅनने बेदम मारहाण करून ठार मारण्यात आलं होतं.
4 दिवसांपासून मृतदेह तसाच पडून होता. भावा राहुल त्या दृश्याने पूर्णपणे कोसळला. संजयचा काळा इतिहास पुन्हा समोर. या प्रकरणात धक्कादायक बाब म्हणजे संजयची पहिली पत्नीही मृत्युमुखी पडली होती. तिने आत्महत्या केली होती. कारण होता संजयचा छळ. त्या प्रकरणात संजय तुरुंगात गेला होता. त्यांना एक मुलगीही आहे. म्हणजेच हा पहिलाच गुन्हा नव्हता. पण तरीही तो मोकळा होता, लग्न करू शकत होता आणि दुसऱ्या स्त्रीचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकत होता. पोलीस तपास आणि सध्याची स्थिती. पोलिसांनी संजय विरोधात हत्या आणि छळाचा गुन्हा दाखल केला आहे. तो सध्या फरार आहे. पोस्टमॉर्टम अहवालात मृत्यूचं कारण डोक्याला जबर मार लागून झालेली अंतर्गत दुखापत असं नमूद करण्यात आलं आहे. पोलीस संजयचा शोध घेत आहेत. त्याच्या संभाव्य ठिकाणांवर छापे टाकले जात आहेत. हा फक्त एक गुन्हा नाही, हा समाजाचा आरसा आहे. रोशनीचा मृत्यू हा फक्त एक क्राईम केस नाही. हा प्रश्न आहे, एखाद्या आरोपीला समाजात पुन्हा स्वीकारायचं की नाही? स्त्रियांच्या सुरक्षिततेची जबाबदारी कोणाची? तो बदलला आहे हे वाक्य किती जीव घेणार? रोशनीने विश्वास ठेवला, पण त्या विश्वासाची किंमत तिला प्राणांनी मोजावी लागली. शेवटचा प्रश्न, जर संजयचा भूतकाळ गांभीर्याने घेतला गेला असता, जर रोशनीला योग्य संरक्षण मिळालं असतं, तर आज ती जिवंत असती का? हा प्रश्न फक्त पोलिसांसाठी नाही, तो समाजासाठी आहे, आपल्यासाठी आहे. जर तुम्हालाही वाटत असेल की स्त्रियांच्या सुरक्षेसाठी कठोर निर्णय आवश्यक आहेत, तर हा व्हिडिओ शेअर करा. रोशनीसाठी न्याय हवा असेल तर कमेंटमध्ये न्याय लिहा आणि अशा सत्य निर्भीड घटना पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कारण आज रोशनी आहे, उद्या कोण? सावध रहा, सतर्क रहा. धन्यवाद.